meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खूप छान अशी एक मुलांची फेवरेट रेसिपी बनवणार आहोत. तर इथं मी मेल्ट केलेलं बटर घेतलं आहे 4 टेबलस्पून, त्याच्यामध्ये 1 टीस्पून ऑरिगॅनो टाकला आहे आणि 1 चमचा लसूण घेतला आहे. लसणाला मी थोडंसं किसून घेतलेलं आहे किंवा तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. आणि 1 टीस्पून मी इथं चिली फ्लेक्स टाकले आहेत. छान असं हे बटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला बटर वापरायचं नसेल तर तुम्ही याच्याऐवजी तूप वापरू शकता. आता इथं याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे, ही सुद्धा छान मिक्स करून घ्यायची. आणि हे बटर जे आहे आपलं गार्लिक बटर तयार झालेलं आहे, याला साईडला ठेवून द्यायचं. इथं मी 4 पाव घेतले आहेत आणि आता या पावांना मी असं इथं 2 पाव घेतले आहे 4 पावमधले आणि त्या 2 पावांना मी असं इथं कट करून घेत आहे मधून. आणि असं कट करून घेतल्यानंतर व्यवस्थित असे सेट करून उभा केलेला आहे मी त्याला. आणि आता छान असं आतल्या साईडनं सगळीकडून हे बटर लावून घ्यायचं आहे. गार्लिक बटर सगळ्या पावाला आतल्या साईडनं दोन्ही साईडनं लावून घ्यायचं आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला चीज भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जे चीज अवेलेबल आहे तुम्ही ते चीज याच्यामध्ये टाकू शकता. इवन तुम्ही याच्यामध्ये जे स्लाईसवालं जे असतं ते सुद्धा कट करून याच्यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे मोझरेला चीज आहे तर ते मी इथं टाकून घेतलेलं आहे. आणि जेवढं आवडतं तेवढं याच्यामध्ये भरून घ्यायचं चीज आणि छान अशी दुसरी साईड त्याच्यावरती फोल्ड करून दाबून घ्यायचं आहे. आता याला वरतून थोडंसं बटर लावून घेऊया आणखी आपण. आणि आता याला छान असं आपण टोस्ट करून घेणार आहोत किंवा छान असं भाजून घेणार आहोत एकदम क्रिस्पी होईसपर्यंत. तर ज्या साईडनं बटर लावलं आहे ती साईड मी तव्याच्या साईडनं टाकलेली आहे. इथं मी एक छान असं पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन मस्त असं गरम झाला आहे. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला छान असं दोन्ही साईडनं गार्लिक बटर लावून आपण खमंग याला भाजून घेणार आहोत आणि एकदम असा कुरकुरीत क्रिस्पी करून घ्यायचा आहे. असे left Over pav राहिले तुमच्याकडे तर तुम्ही त्याचं असं बनवू शकता आणि मुलांना खायला देऊ शकता. तर याला मी दोन्ही साईडनं अलटून पलटून खमंग असं कुरकुरीत भाजून घेतलेलं आहे. याला आता मी इथे तुम्हाला याचा क्रिस्पीनेस पाहू शकता, एकदम असा क्रिस्पी आहे. मी त्याला कट करायला गेल्यानंतर सुद्धा ते कट होत नाही आहे चाकूनं. आणि त्याचं तुम्ही चीजसुद्धा पाहू शकता, किती मस्त असा चीजी झालेला आहे पाव, पाहू शकता. पाहता क्षणी असं तोंडाला पाणी येत आहे, इतका छान असं झालेलं आहे. नक्की असं ट्राय करून पहा. आणि आता मी तुम्हाला हा एका पद्धतीने दाखवला आहे, आता आणखी एका मी पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे आणि मी खाऊनसुद्धा पाहिलेलं आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनसुद्धा प्रेस करा. तर मी आणखी इथं दुसऱ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी दुसरे 2 पाव घेतलेले आहेत, त्याला असं कट करून घेतलेलं आहे. व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे असं कट करून घ्यायचं.
पाहू शकता एकदम खालीपर्यंत कट नाही करायचं, थोडंसं खालच्या साईडनं ठेवायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जे आपलं गार्लिक बटर आहे जेवढे कट मारले आहेत त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं तुम्ही इथे हे गार्लिक बटर भरून घ्या. मी इथं व्यवस्थित असं सगळ्या कट केलेल्या जाग्यावरती याला बटरला भरून घेणार आहे. आणि नंतर मग आपल्याला याच्यामध्ये चीज भरून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीला उभ्या कट केलेल्या याच्यावरती भरून घेतलेलं आहे आणि नंतर मग आडवे कट केलेले आहेत त्याच्यावरती मी इथं हे बटर भरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला इथं चीज भरून घ्यायचं आहे. तर सेम तेच चीज आहे, तुम्ही इथं कुठलंही चीज वापरू शकता. याच्यामध्ये छान असं जेवढं आवडतं तेवढं इथं चीज भरून घ्यायचं. सगळ्या कट मारलेले जे आहे त्याच्यामध्ये इथं चीज भरून घेणार आहे मी. अशा पद्धतीने लेफ्ट ओव्हर पावसुद्धा तुम्ही मार्गी लावू शकता. बिलकुल असं काय करायचं काय करायचं याचं असं होऊन जातं. मी पावभाजी बनवली ती संडेच्या दिवशी, तर पाव राहिले होते तर मी त्याची अशी रेसिपी बनवली होती. म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी म्हणून मी ती त्याचा व्हिडिओ बनवून इथं तुम्हाला दाखवलेला आहे. आता बटर लावून दोन्ही साईडनं छान अशी भाजून घ्यायचं आहे यालासुद्धा. याच्यावरती मी थोडंसं झाकण ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे पटकन हे मेल्ट होईल चीज याच्यामधलं. या वरच्या साईडनं आपल्याला अगदी अर्धा मिनटासाठी फक्त आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे किंवा टोस्ट करून घ्यायचं आहे, कारण चीज जे आहे ते खालच्या साईडनं जास्तीचं मेल्ट होऊन जाऊ शकतं म्हणून. त्यामुळे मी इथं त्याला थोडंसंच भाजून घेतलेलं आहे. खालच्या साईडनं मात्र छान असं भाजून घेतलेलं आहे एकदम कुरकुरीत होईसपर्यंत. आता हे सुद्धा तुम्ही पाहू शकता किती चीजी झालेले आहेत पाव. खूप गरम आहे त्यामुळे मला हात लावायला थोडासा प्रॉब्लेम येत आहे. तर मी तुम्हाला थोडंसं थंड केल्यानंतर मी तुम्हाला तोडून दाखवते किती चीजी झालेला आहे पाव. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.